ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
धुरामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात. सांगलीत रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा पाठलाग करत हत्या. सांगलीच्या जुना बुधगाव रोडवरील वाल्मिकी आवासमधील घटना. सौरभ कांबळे असं हत्या झालेल्या सराईत गुन्हेगाराचं नाव. बुलढाण्याच्या नांदुरामध्ये घरगुती गॅस सिलेंडरचा काळाबाजार सुरूच. घरगुती गॅस सिलेंडर वाहनात वापरताना पोलिसांची कारवाई. एकाला अटक. 24 गॅस सिलेंडर आणि वाहनात गॅस भरणारे मशीन जप्त. गोंदियातील 15,000वर शेतकरी धान विक्रीपासून वंचित राहणार. 4 दिवसातच 5,63,000 क्विंटल धान खरेदी. उद्दिष्टपूर्तीकडे वाटचाल. नाशिकच्या आदिवासी आयुक्तालयाबाहेर रोजंदारी
मुंबईत अस्वच्छता पसरवणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार. उघड्यावर थुंकल्यास 250 तर उघड्यावर घाण केल्यास 500 रुपयांचा दंड बसणार. दरम्यान रस्त्यावर बेकायदेशीरपणे डेब्रिज फेकल्यास तब्बल 20,000चा दंड होणार. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या 5285 घरांसाठी 3 सप्टेंबरला सोडत. अर्ज विक्री स्वीकृतीला उद्यापासून सुरुवात होणार. मुंबईहून दुबईला जाणाऱ्या विमानांचं अद्यापही उड्डाण न झाल्यानं प्रवासी संतप्त. रात्री 1:30 वाजता उड्डाण अपेक्षित असणाऱ्या विमानाला उशीर झाल्यानं प्रवाशांची घोषणाबाजी. ठाण्यामध्ये फ्लिपकार्टनं नष्ट करण्यासाठी दिलेल्या कालबाह्य साहित्याची विक्री, दोघांना अटक. शीळ डायघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पुण्यामध्ये विना तिकीट प्रवास करणाऱ्या 2587 जणांवर कारवाई. PMPML कडून फुकट्या प्रवाशांविरोधात जोरदार मोहीम. 2 महिन्यात 21,33,000 रुपयांचा दंड वसूल. पुणे शहरामध्ये 41 अनधिकृत होर्डिंग सापडले. आमच्या वॉर्डामध्ये एकही अनधिकृत होर्डिंग नसल्याचा अहवाल देणाऱ्या अधिकाऱ्यांच्या अडचणीत वाढ. अनधिकृत होर्डिंगमुळे नागरिकांच्या जीवाला धोका.